Good morning guys, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमच्या माझ्या एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. दिवाळीच्या तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला माझ्या छोट्याशा फॅमिलीकडून हॅप्पी दिवाळी. दिवाळी होती म्हणून लवकर उठले होते. त्यानंतर हळदीचं लेपन केलं उंबरठ्याला आणि उंबरठ्याची पूजा करून घेतली होती. नंतर दिवे लावून घेतले आणि छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली होती. प्रियांचं करायचं होतं अभ्यंग स्नान, मग त्याच्याच तयारी करण्यासाठी घेतले. त्याला उटणं लावून आंघोळ घातली आणि त्याचे औक्षण करून घेतले होते. त्यानंतर दुपारी मी इकडं लागले होते स्वयंपाकाला, कारण आज होता पुरणाचा बेत. हे इकडं माळा होत होते आणि दुपारी आम्ही गेलो होतो थोडंसं बाहेर, कारण प्रियांशला करायचं होतं हे स्वामी समर्थांचं लॉकेट. मग ते लॉकेट केलं त्याला. त्यानंतर चिवडा करायचा बाकी होता माझा, मग चिवडा करून घेतला होता आणि संध्याकाळी मस्त अशी रांगोळी काढ. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी रेडी होऊन मस्त अशी पूजा करून घेतली होती आणि इथं पावसाने लावली होती हजेरी. त्यानंतर मी सगळ्या गाड्यांची पूजा केली. हीच आमची खरी लक्ष्मी आहे. आणि आम्ही सगळ्यांनी नंतर फटाके फोडून घेतले थोडेसे. असा होता आजचा दिवस. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय.